अं, माझं नाव किशोर दत्तात्रय गावडे, गुणवडी, ढेले वस्ती, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
आता हा जो गोटा बांधलेला आहे तुम्ही, साधारण मग तुमच्या डोक्यामध्ये किती गायींचं बजेट होतं आणि साधारण किती खर्च आला याला?
अं, माझ्या डोक्यात फक्त दहाच गायांचं होतं, म्हणजे दुधाच्या दहा छोट्या कालवडांचे अं, तिकडं काय होतील ते होतील, आणि तीन महिन्याच्या पुढचे पाच कालवड, म्हणजे पाच आणि भाकड गायांसाठी पाच, म्हणजे असं मी वीस गायांचा गोटा केलेला होता.
हा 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 बर बर.
हम्म.
आता सध्या किती गाय आहेत आपल्याकडे?
आता पंधरा आहेत.
पंधरा गाय आहेत. बर बर. म्हणजे अजून एक पाच एक गाय झाले की तुमचा गोटा कंप्लीट होतोय.
हो हो हो.
बरोबर. खर्च किती आला याला?
अं, फक्त या स्ट्रक्चरला एक तेरा लाखापर्यंत आला.
तेरा लाखापर्यंत आला.
हो, पूर्ण मुरुम भरून सगळं स्ट्रक्चर, पूर्ण मटेरियल.
बर. पण तुम्हाला हा म्हणजे जागा भरण्यासाठी तुम्हाला जास्त खर्च झाला.
जास्त खर्च जागा भरायसाठीच गेला आणि मटेरियल पण जी म्हणजे काय ओरिजिनल सगळं मटेरियल, कारण हेवी परमनंट करायच्या वेळेस म्हणून मी हेवी वापरलं, ट्युबांची क्वालिटी किंवा काय सगळ्याच गोष्टी
हा बर. हा हा हा. म्हणजे की आपल्याला हे लाईफ टाईम धंदा करायचा आहे ह्या हिशोबानच तुम्ही सगळं मटेरियल.
लाईफ टाईमसाठीच. हो, हा, टेम्पररीसाठी नाही वापरलेलं.
हा हा हा. म्हणजे सुरुवातीला थोडा खर्च होतो, परंतु हे लाईफ टाईम भक्कम होते.
हो, मी ते डोक्यात धरलं होतं, म्हणजे ऍक्च्युली आम्ही म्हणजे दुसऱ्या गोष्टीसाठी आम्ही वापरणार होतो ते, नाही का ते पैसे, पण ते म्हटलं वडिलांना म्हटलं की आपण ह्याच्यात गुंतू, ह्याच्यातनं चालू होईल, म्हणजे नाही का दुसरीकडे जे डेड इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा.
हम्म. हा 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 हा. यातच गुंतवणूक करू.
हम्म हम्म.
बरोबर. आता किशोर दादा मला सांगा की नोकरी न करता धंदा का निवडला या दुधाचा धंदा?
आणि नोकरीला होतो ऍक्च्युली मी
हा
दोन हजार दहा पासून मी जॉबलाच होतो, पण नाव काय प- सव्वीस सत्तावीस हजारापर्यंत जात होतं पेमेंट, पंचवीस सव्वीस सत्तावीस तीस पण.
बर
परंतु अं, नंतर नंतर थोडंसं काय प्रायव्हेट जॉब, प्रायव्हेट ठिकाणीच होतो मी जॉबला, बट काय थोडंसं हे वाढलं गोदरेज नाही का, म्हणजे जास्त लोड आला किंवा द्यायला लागली नाही का, हे करा ते करा, आणि माझं ऑलरेडी होतं स्ट्रक्चर, मग मी थोडं आधीच ओळखलं की थोडं नाही का आपल्याला जॉब स्किप करायचा, आणि म्हणून मी आधीच ऑनलाईन म्हणलं की आपल्याला हे थोडंसं चालू करू.
बर. हा हा हा.
मग हे चालू असतानाच मग तो स्किप केला जॉब आणि हे पूर्ण लक्ष द्यायला लागलो.
बर बर. किशोर दादा किती योग्य निर्णय वाटतोय तुम्हाला आता तुम्ही ह्याच्यावरती लक्ष दिलं?
निर्णय माझा दोनशे टक्के माझा योग्य झाला निर्णय, कारण पूर्ण हॅरेसमेंट असायची नऊ ते साडेपाच सहा साडेसहा सात वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत म्हणलं तरी तिथंच वेळ, मग इथं दाराला म्हणा किंवा काय गोष्टी म्हणजे अं, हे व्हायचा वेळ जायचा, अं, मिळत नव्हता, खायला आणायचं हो नव्हतं मिळत.
बर. हा बरोबर. म्हणजे दूध धंद्याकडे पण तुम्ही नीट लक्ष देऊ शकत नव्हता. हा हा हा.
मग तिकडून अं, मग अं, तिकडं सुट्ट्या पडायच्या किंवा म्हणजे हे व्हायचं मग इकडं कधी हो हो नंतर नंतर हो असं होत.
हा म्हणजे की धड नोकरी पण नीट नव्हती आणि दूध धंदा पण नीट नव्हता, असं तुमची मानसिकता. आणि हॅरेसमेंट असेल की तिथं मानसिकता खचली की शेवटी शरीर पण खचायला सुरुवात होते.
हो हो हो
मग त्याच्यामुळे तुम्ही याच व्यवसायाची निवड केली.
हो हो.
काय सांगाल तुम्ही तरुण मित्रांना जी नोकरी करतायत त्यांनी खरंच वळाव का या व्यवसायाकडे? आता परिस्थिती कशी वाटते तुम्हाला?
आत्ताची परिस्थिती असू द्या, वर्षातून एक दोन महिने जातात असे, वर्षातून दोन महिने असे धरा की लॉस ना नफा किंवा झाला तर लॉसच, नफा पण नाही पण लॉसच, परंतु जगवणं तर भाग आहे ह्यांना.
हम्म. लॉस मध्ये. हा, म्हणजे हा. हम्म हम्म.
ह्यांना ह्यांचं खुराक, ह्यांचं जे काय रेग्युलर जे रोज चाललंय शेड्यूल ते तर पूर्ण करावं लागणारच आहे.
हम्म. बरोबर.
ठीक आहे, आता वर गव्हर्नमेंट सगळं हातात गव्हर्नमेंटच्या किंवा खाजगी संस्था किंवा दुधाचे आपल्या हातात तर नाहीये, द- दूध दर ठरवणार आहे.
बरोबर.
परंतु मला थोडं म्हणजे हॅटसनला दूध घालत होतो त्यामुळे थोडंसं मला हे झालं, मी चाळीस एकोणचाळीस रुपयापासून घालत होतो, परंतु आता त्यांचं एकतीस रुपये आलं, त्यांचं सुद्धा एकतीस रुपये.
परवडलं. हा. बर.
मला रेट साडे बेचाळीस बेच बेचाळीस रुपयापर्यंत मिळत होता रेट.
हॅटसनचा.
हो, हॅटसनचा.
बर.
बट मी थोडस म्हणजे मी प्रायव्हेटला आमचं म्हणजे संघाला पण घालतो नाही का, आरामचं दूध संघाला पण घालतो.
हम्म.
पण हे तर थोडंसं आपलं म्हणलं वरचं अं, नाही का गुरांचं काय खाद्य हे काय निघावं म्हणून आपलं थोडंसं घालत होतो, तो मिळत होता फायदा.
हा.
परंतु आता तो पण म्हणजे हे झाला थोडा कॉन्स्टंट हम्म पूर्ण कमी झाला.
हा, म्हणजे त्या जागेवर आलं. किती किती दर असेल तर धंदा परवडतोय? काय अभ्यास केला तुम्ही दर?
पस्तीस तीस प्लस असला पाहिजे.
कमीत कमी तीस.
हा, किंवा हातात तर तीस आला पाहिजे, हातात पूर्ण तुमचं वर जाऊन आहे ना, हातात कॉन्स्टंट तीस आला ना, तीसच्या वरच, पण तीस कमीत कमी, तर पूर्ण स्टेबल होतं धंदा, काय अडचण नाही.
बर. हा. हा.
कारण माझ्या दहा वर्षाचा अनुभवातलं मी सांगतो म्हणजे.
हा हा हा. बर, म्हणजे की तुम्ही घरीच गाय बनवल्या, घरच्याच कालवडींच्या गाय बनवल्या, ह्या हिशोबानं तुम्ही सांगताय की बाबा तीस रुपये दर असेल तरी तुम्ही थोड्या बऱ्यापैकी तुम्हाला परवडतोय.
हम्म. हो हो.
मग पस्तीस अडतीस असेल तर चांगल्या प्रकारे परवडेल.
हा, मग थोडक्यात तो फायद्यातच आला.
हम्म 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 हम्म.
म्हणजे मग आपल्याला एक्स्ट्रा थोडं ऍक्टिव्हिटी करावं लाग म्हणजे करता येते कालवडांसाठी वेगळं काय अं, काय खुराक किंवा काय दुसरं नाही का, म्हणजे असं अजून काय एक्स्ट्रा काय करू शकतो वरच्या इन्कम मध्ये, अशा गोष्टी.
हा. हा. हम्म हम्म हम्म. हा, बरोबर. बरोबर. आता मग तुम्हाला काय वाटतंय की ह्या धंद्यात काय बदल करणं अपेक्षित आहे? आता दुधाला दर कमी आहे, तुमच्या डोक्यामध्ये काय विचार येतात की बाबा आता आपण काय बदल केला तर हा धंदा परवडेल? काय येते डोक्यात नेमकं?
आता खुराक तर त्यांना आहे एवढाच ठेवावा लागणार आहे, तर थोडाफार एक दहा टक्क्याने कमी केला तरी नाही काय अडचण, पण जे विकत जे खाया घेतोय ते थोडस घरीच, म्हणजे जे काय तुम्ही किंवा डॉक्टरचं थोडस कमी करणं, म्हणजे गायांकडे थोडं लक्ष देणं, ह्या ज्या गोष्टी.
हा. हा. हम्म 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 खर्च.
कारण डॉक्टरांचं नाही ना आता सहज महिन्याला दोन तीन चार हजार रुपये पाच रुपये असं होतात, म्हणजे सहज साध्या ह्याच्या ठिकाणी गेलं तरी.
हा. हा.
सिमेंट भरायचं म्हणलं तर तीनशे चारशे रुपयाशिवाय सिमेंट नाही, ते डबल भरायची नाही का, म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे होतात, खर्च होतात.
खर्चिक. हा.
मग ते थोडस तिथं म्हणजे दोन तीन हजार तरी वाचवले पाहिजे शेतकऱ्यांनी, तीन हजार तरी वाचलेच पाहिजे, दोन तीन हजार रुपये हा संपला पाहिजे.
हा, म्हणजे आरोग्याचा जो काय खर्च आहे तो संपलाच पाहिजे. बरोबर. पण आता काय वाटतं तुम्हाला एकंदरीत, आता दुधाचा दर कमी आहे, लोकांनी पशुखाद्य कमी टाकायला सुरुवात केलं, निकृष्ट प्रतीचा चारा द्यायला सुरुवात केली, कारण चारा जर चांगल्या क्वालिटीचा द्यायचा तर पैसे बी चांगले द्यावे लागणार, मग ते गणित कुठेच बसना परवडायला.
हम्म. हो हो नाही ते ब- होणार पण नाही तसं, कारण महाग झालंय पूर्ण.
मग कसं कसं लोक वास हा.
मग कसं वाटतंय तुम्हाला हे कसं गणित लोक करतील?
आता ज्यांचं विकतचं आहे पूर्ण तर त्यांनी चारा तर टाकावा लागणार, पण थोडंफार काहीतरी प्रमाणात कमी जास्त नाही का, किंवा काहीतरी आता ऊसाचा सीझन झाला, वाढ जे दोन टाइम Murghas टाकतात त्यांनी एक टाइम मग वाढ ऊस किंवा नाही का असं घास ते टाकावं पाहिजे.
हा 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 हा
दोन टाइम Murghas म्हणल्या परवडणार नाही त्या माणसांना.
हा हा म्हणजे आई या दारात
मी स्वतः माझा स्वतः घरचा पंचेचाळीस टन Murghas होता, म्हणजे तो सुद्धा आता कालपासून संपलाय. म्हणजे दोन टाइम टाकत परत एक टाइम पण नाही तो हे होत, मॅनेज नाही होत.
मॅनेज होत नाही. बर बर.
कारण आत्ताच्या रेटनुसार म्हणजे आपण स्वतः केला तरी तो सुद्धा आपल्या तीन चार रुपयांनी पडतो, घरचा असून, घरची मका असून चार रुपयाच्या खाली येत नाही.
हा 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 विकतचा तर चारा परवडत नाही.
सहज एक पाच टनाचे बॅग करायचे म्हणलं तर आपल्याला म्हणजे पूर्ण ट्रॅक्टरचं भाडं धरून तर साडेसहा सात हजार रुपये जातात.
हम्म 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 बरोबर. म्हणजे की चारा बाहेरचा पण परवडत नाही घेणं.
बाहेरचा पण चारा नाही परवडत.
बर बर. मग आता
आणि कालवड मग ज्यांना आता ह्या ह्याच्यात हे होत नाही तर त्यांनी मग म्हणजे दूध कालवड जे दूध जाणार आहे मग त्यांनी बाबा त्या कालवडांना म्हणजे हे करून किंवा विका विकावं मग त्यांनी मग.
हम्म हा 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 म्हणजे कालवड संगोपन
कारण मग दुधाचं जे तुम्ही दोन दोन चार लिटर जे म्हणजे जे दोन कालवड आहेत चार आणि चार आठ लिटर जे दूध जाणार आहे, मग इकडे आता पंचवीस वीस लिटर आहे, पंचवीस रुपये लिटर, तर ते तरी तुमचा ह्याच्यात येईल ना, फायद्यात येईल दूध ते.
रुपये हा फायदे ते. हा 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 म्हणजे या घडीला कालवड संगोपन परवडत नाही.
हम्म परवडत नाही ह्या ह्या घडीला, ह्या टाइमला परवडतच नाही.
हा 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 म्हणजे नुकसानीतच जाताय तुम्ही शंभर टक्के.
ज्यावेळेस दूध हो रेट पडतात ना त्यावेळेस कालवडा दूध पाजणं परवडत नाही.
म्हणजे आता तुम्ही टोटल आताचा पगार सगळा नुकसानात आहे.
आता हा थोडा म्हणजे तीस टक्के नुकसान आहे त्याचं, वीस ते तीस टक्के नुकसान आहे.
बर बर. म्हणजे स्वतः पदरच भरताय तुम्ही आता.
हो हो वीस तीस टक्के.
बर.
नाही आता पहिलं सगळं वागून म्हणजे राहायचं, बट आता एक माग म्हणजे आता हे लास्टचाच पगार म्हणजे स्वतःच पसलं टाकावं लागलं त्यात.
हा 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 मग
जे काय गणित म्हणजे असायचं नाही का, जे महिन्या दहा दिवसाला जे पेमेंट किंवा जे महिन्याला जे असायचं ना त्याच्यात आपलं थोडं एक्स्ट्रा टाकावं लागलं.
हम्म बर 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 बर. आता साधारण गाय किती लिटर दूध देते आपली?
माझे एक बावीस तेवीस लिटर पर्यंत काय देते, म्हणजे मी जास्त हे केलंच नाहीये.
बर. तुम्हाला वाट
म्हणजे पहिलं काय ब्रिडिंगवर नव्हतं एवढं काम ते, पण नंतर थोडं थोडं ब्रिडिंगवर केलं, परंतु बांधा नसल्यामुळं त्या कालावधी मी विकल्या चांगल्या सहा सात कालावधी.
बर बर बर. आता तुम्ही ब्रीडिंग वरतीच काम करताय का?
हो.
बर. आता कुठलं सिमेन वापरताय?
आता जर्सीचे एक जिग बुल वापरलेले, परत त्या गायला त्या आरमाडा म्हणून वापरलेले तिला, हिला आपलं रेग्युलर ज्युपिटरच आहे, हिला पण ज्युपिटरच वापरलेलं.
बर बर. हा बर बर
हिला तर बुमर हिला ते वापरलेले आणि तिला साधच वापरले, ती थोडं बाहेरनंच आणली होती काय.
बर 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 बर. आता हे सिमेंटचा तुम्हाला कसा अभ्यास झाला?
मग सिमेंट्सवर दोन वर्ष झाले मी त्याच्यावर अभ्यासच करत होतो.
त्या का गरजेचं वाटतं? हा
आणि तुमच्या पण माध्यमातून म्हणजे मी म्हणजे पूर्णच व्हिडिओ, मी तुमचा एक पण व्हिडिओ म्हणजे खरं सांगतो मी हे केलं नाही.
हा
मी लई इच्छा होती माझी की तुमची मुलाखत व्हावी. मी मी कॉन्टॅक्ट बी हे केलता, पण काय तुमचंच काय आता म्हणजे नाही काय योगायोग जुळला, तुमचा फोन आला ते ब्रिडिंग ब्रिडिंग मी पण मध्ये दोन महिन्यापूर्वी पंजाबसाठी खूप नादावलो होतो.
बर. हा
म्हणजे पंजाब पण ते थोडं काय कॉस्टली किंवा काय त्या गोष्टी ते गायचं स्ट्रक्चर आणि ते म्हणलं नाही का.
तुम्हाला. हा हा हम्म हम्म हम्म
पण म्हणलं हिथं आणल्यानंतर कारण म्हणजे हे नाही होणार, कारण मी एका गाय मी इथं आणली थोडी म्हणजे बाहेरचीच होती, जास्त हे नाही, पण नाही ना तिला ज्याला तिला ते खुराक किंवा जे सवय ना त्यातच ते हे होतं.
मॅनेज होणं गरजेचं आहे. हा
तुम्ही किती इकडं काही खाया घाला त्यांना, काजू बदाम घातलं तरी नाही काय, ते त्याच पद्धतीने तेवढंच दूध देणार ते.
सूट होते. हा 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 बरोबर. म्हणजे की त्या पद्धतीनं जिथं ते गाय होती, जसं शेड्यूल चाललं तिचं तसं जर ठेवलं आणि ते आपल्याकडून होत नाही.
म्हणजे माझा पूर्ण अनुभव. हम्म तेवढं देणार ते. कुणी किती काय म्हणत की ते एवढं देणार आणि तिथं नेल्यानंतर आहे ना ते नाही ना तेवढं देणार, गॅरंटी नाही तर मला माघारी आणून देत, काय नाही होत.
हा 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 बरोबर आहे.
माघारी कोण आणून देणार आहे? आता एकदा आणल्यानंतर कोण भरणार आणि नेणार नाही का गाय, असं असतं.
हम्म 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 हम्म
सगळ्यात बेस्ट सगळ्यात बेस्ट म्हणजे घरची कालवड पंधरा महिन्यात होऊन द्या, तुमचे बारा महिन्यात करतात लोक, तुमचं पंधरा सोळा महिने जाऊन द्या, बट घरचीच तुम्ही तिला नाही का सगळं हे करा, कारण फिडिंग किंवा बाकीच्या गोष्टी म्हणजे ते जे ओळख आपली सगळी असतं.
तयार करणं. हा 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 ह्या सगळ्या माहिती असतात आपल्याला त्याला सोय सगळ्या.
हा, कारण मी ते पाहिलं तर माझी ही जी घरची ही पण घरचीच आहे, ती पलीकडली घरचीच आहे, ती घरचीच आहे, ही मागची घरचीच आहे, घरच्याच आहेत.
हा म्हणजे टोटल सगळ्या गाय घरच्याच आहे तुमच्या. बर बर.
कारण विकत आणून मला सांगा ना म्हणजे काय असू द्या त्यांना थोडा खर्च होतो, खर्च म्हणजे काय खाणारच आहे, बाकी नाही का दुसरे.
हा
आणि नंतर नंतर थोडं खुराक वगैरे थोडं हे करायचं, परंतु दूध चालू झाल्यानंतर त्यांचं आपलंच जे विकत नव्वद एक्क्याण्णव हजार किंवा लाखा लाखाला गाय घ्यायची, तिचे काय काय येतात तर काय होऊ शकत नाही बराबर आहे तिचे त्या दुधाचे दूध देत बी नाहीत तेवढ्या.
बरोबर बरोबर. हा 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 आणि जर त्यात जर दगा फटका झाला तर तो त्रास वेगळाच.
हम्म आणि कालवड झाल्यावर कालवडला तर चार लिटर ठेवावं लागतं सेपरेट.
बरोबर. ह्या सगळ्या गोष्टी आहेत कुठेतरी अडचणीच्या वाटतात दुग्ध व्यवसायात. आणि तरुण जर असेल नवीन दुग्ध व्यवसाय सुरू केला तर त्याला तर ह्या अडचणीच्याच वाटतात, विकत गाय घेणं, तिचं ती सगळी नरिशमेंट करणं.
हम्म हो, वर्षातले दोन महिने ना तुम्ही म्हणजे डोक्यात धरायचं दोन महिने, मग ते भले कुठले पण असू शकतात, वर्षातील दोन महिने आहेत ना, हा नुकसान पदरचं ते बांधून म्हणजे हेच करायचं, बॅलन्स ठेवायचाच बाजूला खुराक त्यावेळेस.
हा हा दोन महिने टोटल तुमचा नुकसानीत असेल किंवा तुम्हाला पदरचं टाकावं लागतील, ठेवायचाच दोन मग. हा हा म्हणजे की वर्षभराचा जो काय आपण फायदा घेतोय त्यातलं एक थोडासा रक्कम बाजूला ठेवणं गरजेचे आहे.
हम्म दोन महिने दोन तीन महिने हो, कारण त्यावेळी ऐन वेळ काय होतं त्याच वेळेस असं अडचण येते, खायचा पण प्रॉब्लेम येतो, रेट बी कमी असतो, बरोबर, खायचा खायला खायचा रेट जास्त, दुधाचा रेट कमी, सांभाळण्याचा भाग आहे, आणि विकायचं म्हणलं तर रेट नसतो.
बरोबर. चारा दुष्काळ पर. हा बरोबर.
मग अशा वेळेस तुमचं स्वतःकडं
आणि हा धंदा आपल्याला कायम करायचा आहे, म्हणजे की मध्ये दर नाही म्हणून विकून चालणार नाही आपल्याला.
कायम कायम करा, ज्याला कायम करायचं आहे. हो हो नाही नाही मग नाही,
मग आपल्याला हे धंदा ह्या काळात पण टिकवता आला पाहिजे.
हा कॉन्सन्ट ठेवण्यासाठी
ह्याच्यासाठी जो वार्षिक आपला फायदा आहे तर तो एका बाजूला थोडासा बाजूला काढून ठेवणं गरजेचं आहे.
गरजेचं गरजेचं
बरोबर. आणि ज्यावेळेस पडीचा काळ येईल त्यावेळेस आपल्याला ते वापरणं गरजेचं आहे, वापरायचं.
हो, त्यांचं त्यांच्यासाठी. हा, आणि काय दोनच महिने, मग दोन महिने नाही म्हणत, महिन्यापर्यंत होऊ शकतो, दोन महिने किंवा तीन महिने, म्हणजे तीन महिने तर नाही जात, हा दोन तीन महिने तीन महिने चालायचं.
हा धरून चालायचं डोक्यात तीन महिने. जर तुमच्या नशिबानं कमी असेल का तर खूपच चांगली गोष्ट आहे.
हो, स्वतःचा घरचा चारा असेल तर उत्तमच.
हा हा.